बघू शकता इथं धान्याचं मोठं गोडाऊन आहे. धान्याचं गोडाऊन असलं म्हटल्यावर इथं 100% उंदीर असणार आणि उंदीर आहेत म्हटल्यानंतर तो साप आलेला आहे. पहिला जाऊन बघूया आपण कोणता साप आहे. आणि हे बघा, एवढे आपले सहकारी मित्र थांबलेले आहेत. हे सगळी धान्याची पोती आहेत आणि आमचे योगेश म्हणून सहकारी आहेत, त्यांनी हा साप पकडलेला आहे आणि त्याच्या पॅटर्नवरनं कळतंय की ती आहे धामण, रॅटस्नेक ज्याला म्हणतात मराठीमध्ये. आणि त्या रॅटस्नेकला आता आपण बाहेर काढूया.
या तुम घरी या की पहिला.
अरे
घर नाही बोला रे.
मित्रांनो बघू शकताय, हा भारतीय धामण ज्याला म्हटलं जातं, भारतीय नाग समजलं जातं, परंतु हा आहे Indian rat snake. आणि इथं जे धान्याचं काम चालतं त्याच्यामुळं हा साप उंदरांच्या आशेनं आलेला आहे आणि अतिशय चपळ असतो, हल्ला करण्यासाठी अतिशय रागीट साप याला समजलं जातं. आणि याला आता आपण पकडूया. एक हे देता मला पोतं.
अच्छा वाला है क्या? देखो, अच्छा वाला है क्या? अच्छा वाला ये बड़ा वाला.
चाहे तो नया प्लास्टिक ले रहे.
हे कुठे आहे?
ये नया ले रहे नया.
त्याचा पकडण्याचा एक स्वतःला वाचवण्याची ह्याची एक पद्धत असते आणि ही आहे आता पकडलेली आहे. याला शांत झाल्यावर ह्याला आपण आत पोत्यामध्ये टाकून रेस्क्यू करूया. कुठे रे? काकडे म्हणजे का? टाळ्या वाजवा जरा सगळ्यांनी, पकडलेली आहे. चला, धन्यवाद.